कोणत्याही क्षणी आगामी लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. त्या अनुषंगाने राज्य तसेच देशातील पक्षांनी तयारी देखील चालू केली आहे. दरम्यान महाराष्ट्रात मात्र सत्तेत असलेली महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपावर अंतिम तोडगा निघाला नाही. महाविकास आघाडी अद्याप 15 जागांवरील तिढा सुटलेला नाही. असं असताना प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीतील घटक पक्षांवर टीका करत आहेत. नुकतेच त्यांनी काँग्रेसमध्ये काही नेते सुपारीबाज आहेत असं विधान केलं होतं. त्यानंतर आता प्रकाश आंबेडकर यांनी नव्याने मी लवकरच सुपारीबाजांची नावे जाहीर करणार आहे असं सांगितलं आहे. त्यामुळे आता कोणता गैरस्फोट करणार असा प्रश्न विचारला जातोय. गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीचा भाग असलेल्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून वेगळी भूमिका घेण्यात येत आहे. वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. काँग्रेसमध्ये काही नेते सुपारीबाज आहेत अशी टीका केली आहे. ते TV9 Marathi या वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी काँग्रेसच्या सुपारीबाज नेत्यांची नावे जाहीर करणार आहे असं सांगितलं आहे. काँग्रेसमधील सुपारीबाज कोण आहे ते 2-3 दिवसात सांगतो. मी त्यांची नावं जाहीर करणार आहे. त्यांची नावं घ्यायला आम्ही घाबरत नाही, आम्ही रोखठोक आहोत असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकर 8 मार्च रोजी एका सभेला संबोधित करत होते. यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेसवर टीका केली होती. काँग्रेसमधील एका मुख्यमंत्र्यांनी राज्यपालाची ऑफर देण्यात आल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. तुमचा एक मुख्यमंत्री गेला, दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्याचाही अजेंडा देण्यात आला आहे. काय आहे तो अजेंडा? तर एकीमध्ये बिघाड करणं. एकीमध्ये बिघाड केला तर मे जूनमध्ये कुठल्याही राज्यपाल म्हणून जाशील. काँग्रेसमध्ये असे अनेक सुपारीबाज आहेत असं प्रकाश आंबेडकर सभेमध्ये म्हणाले. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना आमचा सल्ला आहे, आधी सुपारीबाज कोण आहेत ओळखून फेकून द्या. तुमची काँग्रेस वाढवायला सुरुवात होईल. या सुपारीबाजांना आवरलं नाही तर निवडणुकानंतर तुम्ही जेलमध्ये जाल हे लक्षात ठेवा. काँग्रेसवाल्यांनो, तुम्हाला मी आव्हान करतो, तुम्ही भुरटे चोर आहात. त्या भुरट्या चोरांची कबुली द्या, लोक तुम्हाला माफ करतील, अशा शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला होता.